तर जय श्रीराम मित्रांनो, मी साहिल कचरे. आज आपण जाणार आहोत अम, वाई तालुक्यातील बावधन गावातील श्री सोनजाई देवीचं दर्शन घ्यायला. चला, तुम्हाला पण दाखवतो सगळा व्हिडिओ ब्लॉग इंटरेस्टिंग आहे, पूर्ण बघा. त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आलो आपण अ, बावधनमध्ये आलो. बावधनमध्ये आल्यानंतर आलो धनगरवाड्यावर आलो, श्री धुळेश्वर देवस्थान बावधन द मंदिरात आलो. हे बघा, मंदिराच्या आतमधला पूर्ण गाभारा आहे. ही बघा कासव आहेत दोन. त्यानंतर मंदिराच्या आतमधल्या या बघा मूर्त्या आहे. दर्शन वगैरे घेतलं आणि तिथनं आलो पुढं आलो तर हे खंडोबाचं मंदिर लागलं. ते खंडोबाच्या मंदिरानंतर पुढं आलो तर हे बिरोबाचं मंदिर लागलं आणि त्यानंतर इथनं सुरू झाला सोनजाई देवीच्या मंदिराचा रस्ता चालू झाला इथनं या पुढच्या कमानीपासनं. त्यानंतर कमानीपाशी आलो तरी बघा श्री क्षेत्र सोनजाई काळूबाई देवस्थान बावधन, तालुका वाई. त्यानंतर तिथनं वर आलो, हे बघा थोडासा रस्ता खराब आहे, हळूहळू या आणि हळूहळू उतरा खाली. त्यानंतर हे बघा ह्या साईडला बावधन आहे. इकडून सूर्य बिर्य उगवत होता. लवकर आलतो, आठ वाजताच आलतो. आणि इकडं वरती कनूर आहे, कनूर वगैरे आहेत, गावं येतं. त्यानंतर तिथनं पुढं आलो तर हे मारुतीचं मंदिर लागलं. त्यानंतर मंदिराच्या आतमध्ये आलो. हे बघा मारुतीची मूर्ती आहे, दगडी कामात कोरलेली आहे आणि ही श्रीरामांची मूर्ती होती तिकडं. त्यानंतर तिथनं दर्शन वगैरे घेतलं. हे बघा बाहेरल्या साईडनं मंदिर, जय हनुमान लिहिलं वरती. त्यानंतर तिथनं वरती आलो. हे बघा इथपर्यंतच पहिल्या गाड्या यायच्या, इथं गेट होतं, इथनं वरती नाही सोडायची. पण आता जितक्या जाईल तितक्या गाड्या न्यायच्या. थोड्या वरती आल्यानंतर पार्किंग इथं केलं तयार गाड्या बिड्या लावायला, ट्रायली होती इथं एक. त्यानंतर तिथनं पुढं आल्यानंतर पुढं गणपतीची मूर्ती होती दगडीत कोरलेली, त्याचं दर्शन घेतलं आणि तिथनं हळूहळू आलो वरती. वरती आलो. हे बघा नागेवाडी धरण आहे. ह्या नागेवाडी धरणाचं पाणी बा बावधन अख्ख्या बावधनला प्यायला असतं. त्यानंतर पुढं आल्यानंतर हे टाकं भेटलं. ही दगडी कामातलं कोरलेलं टाकं आहे बघा, जुनं आहे खूप. त्यानंतर वरती आल्यानंतर ही गुरुदत्तांचं मंदिर नवीनच झाले बघा, नवरात्रीमध्ये याचा कळस वगैरे बसवला. त्यानंतर मंदिरात आलो. हे बघा दोन्ही साईडला दोन पिंड होते आणि हे बघा आतल्या साईडनं मंदिर, मंदिरातली मूर्ती वगैरे सगळं नवीनच होतं, नवीनच सगळं तयार केलेलं आहे. त्यानंतर हे बघा श्री सोनजाई ही प्रवेशद्वार मुख्य द्वार आहे. त्यानंतर इथं आत गेल्यानंतर आम्हाला दिसला टर्की पक्षी. हे बघा टर्की पक्षी आहे. त्यानंतर आत आल्यानंतर देवीचं दर्शन वगैरे घेतलं. हे बघा देवीच्या शेजारीच अजून एक पाण्याचं तळ आहे, आत कासव हे होतं, मासं बिसं होतं. त्यानंतर वरती आलो, इकडं जिना होता वरती लाकडी फळ्यांचा होता.
वरती महाराज भेटलं तर महाराजांचं दर्शन वगैरे घेतलं. इकडं अजून एक महाराज होतं. तर हे बघा पूर्ण वर वरण अख्ख्या सोनजाई देवीचा ह्यो मॅप आहे. त्यानंतर बसलो महाराजांपाशी. हे बघा त्यांचं आतलं किचन आहे, स्वतः करून खात्यात जेवण वगैरे सगळं करतात स्वतःहून.
एकमेकाला
त्यानंतर महाराजांना व्हिडिओ दाखवला, त्यांनी थोडंसं सांगितलं, असं प्रोत्साहन दिलं पाहिजे त्यांनी. त्यानंतर त्यांनी चहा दिला, चहा वगैरे पेला. चहा पिल्यानंतर निघालो काळूबाईच्या मंदिराकडे. इथं वरती नवरात्रीत होम असते. तर हे बघा होमांची जागा. नवरात्रीत हे होम पेटवतात आणि पूजा असते इथं दर मंगळवार. त्यानंतर ही बघा हे जी वाई आहे, सगळी वाई कुंड येण्याची रस्ता आहे बघा ही. त्यानंतर पुढं आलो काळूबाई मंदिरात. ही बघा काळूबाईच्या मंदिरातील मूर्ती आहेत. त्यानंतर मंदिराच्या मागच्या साईडला गेलो तर मागच्या साईडला ही होतं भीमानं खोरं मारलेलं होतं. हे खोरं इथनं पहिली कृष्णा नदी जाणार होती, पण इथलं कोंबडा हरवल्यामुळं हे राहिलं. भीमानं खोरं मारलं तेवढ्यात कोंबडा हरवला, पाठ झाली, मग ते राहिलं. तर काळूबाई मंदिरासमोर कोणती पशुहत्या करू नये असं सांगितलेलं. हे बघा पै खिल्लार गायींचा गोठा इथला सोमजाई देवीवरच्या खिल्लार गाई येतं. त्या आता खालती वाड ऊस तुटायला लागल्यात, त्यामुळं खालती वाड खायला गेलत्या. हे बघा म्हशी होत्या वरती त्यांच्याच. आणि हे बघा सोमजाई देवीचा कळस आहे वरच्या बाजूचा. आणि खाली येता येता हे फळ भेटलं. कमेंटमध्ये सांगा कुठलं फळ आहे. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.